नमस्कार, आज आपण रविभाऊ देशमुख यांच्या शेतात आलेलो आहोत. लोखंडा त्यांचं गाव आहे. रविभाऊंनी त्यांच्या ह्या पराठी पिकावर 2 महिन्याआधी, म्हणजे 2 महिन्याचं सध्या पीक आहे, त्यांनी प्लेसिवा आणि क्युराक्रॉन एकत्र घेतलेलं आहे. तर आपण एक ह्या पानावरची फ्लेक्झिबिलिटी टेस्ट एकदा चेक करू की औषध फवारल्यानंतर पानामध्ये काय फरक पडतो आहे आणि पान कसे फ्रेश होतात परत. आपण हे पान जे चुरगडलं आणि त्याला सोडून दिलं तर बऱ्याचदा काय होतं की पानं मोडतात आणि पान पूर्व पदावर येते. म्हणजे प्लेसिवाचा पानावर इफेक्ट हा आहे की पान जरी चुरगळलं, पान जरी सोडलं तरी पान पूर्व तयार होतं. आणि जे काही इतर कंपन्यांची औषधं जे आहेत, जेव्हा त्यामध्ये 5-6 घटक एकत्र करून झाडावर फवारतात, त्यांचे जर पानं जर चुरगळले तर आपोआप ते पानं मोडायला लागतात किंवा त्याचा आवाज कळकळ आवाज येतो. तर ह्या प्लेसिवाची ताकद ही आहे, उत्पन्नाची आहे की पानं ह्याने लवचिक राहतात, पानं फ्रेश राहतात आणि पानावर कुठलाही कडकपणा किंवा पानं रफ होण्याचं प्रमाण हे येत नाही. हे पान एकदम फ्लेक्झिबल राहतात आणि जेवढे पानं फ्लेक्झिबल राहतील, जेवढे पानं लवचिक राहतील, त्या पानामध्ये हरितद्रव्याचं प्रमाण आणि हरितद्रव्याचं बनण्याची क्षमता जी आहे, क्लोरोफिल सिंथेसिस आहे, अन्न तयार करण्याची प्रक्रिया जी आहे, हे जलद होतं आणि झाडाची वाढ आणि क्वालिटी मेंटेन राहतं. हा ह्या प्लेसिवा आणि क्युरोक्रॉनचा भाऊने घेतलेला पानाच्या फ्लेक्झिबिलिटीचा आपण थोडक्यात घेतलेला एक व्हिडिओ. धन्यवाद.